Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड, थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलेलंच असेल की आपण प्ले या एकाच क्रियापदापासून 70 प्रकारच्या वाक्यरचना ह्या समजून घेणार आहोत. परंतु ह्या ज्या वाक्यरचना आहेत, एवढ्या 70 प्रकारच्या वाक्यरचना ह्या एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला घेता येणार नाही. त्यामुळे यापुढचे येणारे सर्व व्हिडिओमध्ये आपण क्रमाक्रमाने ह्या वाक्यरचना समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही आजचा व्हिडिओ तर बघाच, पण त्याचप्रमाणे पुढचे येणारे जे व्हिडिओचे भाग असतील ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. म्हणजेच ह्या वाक्यरचना कोणकोणत्या प्रकारच्या आहेत ते तुमच्या सहज लक्षात येईल. तर आता इथे बघा, मी इथे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेला आहे. आता पहिले आपण क्रियापद काय घेणार आहोत तर प्ले. प्ले या क्रियापदाचा अर्थ काय होतो तर खेळणे. म्हणजेच हे जी आपण वाक्य घेणार आहोत तिथे आपण खेळणे यासाठी बघा इथे पहिलं सेंटेन्स मी घेतलेलं आहे, मी क्रिकेट खेळतो. मग आता इथे आपण मीसाठी आपण इथे घेणार आहोत आय. त्यानंतर खेळणे यासाठी आपण काय शब्द घेतलेला आहे, इथे क्रियापद कोणतं घेतलेलं आहे, प्ले. म्हणून हे सेंटेन्स कसं येणार आहे, I play cricket. म्हणजेच काय तर मी क्रिकेट खेळतो. साध्या वर्तमान काळातलं हे वाक्य झालं. त्यानंतर मी क्रिकेट खेळत नाही म्हणजेच नाही म्हणजेच हे नकारार्थी वाक्य. मग आता हे वाक्य कसं बनणार, इथे सिम्पल प्रेझेंट टेन्समधलं हे सेंटेन्स आहे नकारार्थी. त्यामुळे आपण हे वाक्य कसं घेणार आहोत तर सुरुवातीला कर्ता मी म्हणजेच आय आणि सहाय्यकारी क्रियापद घेणार आहोत डू आणि त्याचं शॉर्ट फॉर्म आपण घेणार आहोत डोंट, कारण spokenenglishमध्ये आपण संक्षिप्त रूप वापरतो. I don't, मी नाही, काय नाही, क्रिकेट खेळत नाही, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, I don't play cricket. बघा अशा प्रकारे हे सेकंड सेंटेन्स इथे तयार झालेलं आहे, I don't play cricket. आता नेक्स्ट, मी क्रिकेट खेळतो का. बघा आता हे काय झालं, इथे दिसत असेल तुम्हाला हा प्रश्न तयार झाला, मी क्रिकेट खेळतो का, वर्तमान काळातलंच आहे हा प्रश्नसुद्धा. म्हणून आता याची सुरुवात आपण कशाने करणार आहोत, हे व्हर्बल क्वेश्चन आहे, त्यामुळे आपण इथे डू या सहाय्यकारी क्रियापदाने आपण याची सुरुवात करणार आहोत. डू, त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे कर्ता मी, तो आहे I. Do I play cricket. बघा do I play cricket म्हणजेच काय तर मी क्रिकेट खेळतो का. बघा आता नेक्स्ट बघा, मी क्रिकेट खेळत नाही का. बघा आता हे सेंटेन्स काय आहे, सुद्धा नकारार्थी आहे, प्रश्न आहे, नकारार्थी प्रश्न आहे. मग आता हे कसं तयार करणार तुम्ही, इथे आपण मी क्रिकेट खेळतो का हे होकारार्थी प्रश्न आहे, हा नकारार्थी, नकार असला म्हणजे फक्त डूला आपण नॉट लावणार, म्हणजेच इथे काय घेणार आपण डोंट घेणार. म्हणजेच हा क्वेश्चन कसा तयार होईल, don't आणि हे जे बाकीचे जे शब्द असतात ते तसे तसे इथे येणार आहे. फक्त इथे नकार असल्यामुळे आपण डू ऐवजी इथे काय घेतलेलं आहे? डोंट घेतलेलं आहे. डोंट नंतर घेणार आहोत I play cricket. बघा, Don't I play cricket? Me cricket खेळत नाही का? अशा प्रकारे तुमच्या लक्षात आलेलं असेल होकारार्थी आणि नकारार्थी प्रश्न बनवताना. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, मी क्रिकेट खेळत आहे. बघा, खेळत आहे म्हणजे खेळण्याची क्रिया सुरू आहे, वर्तमानकाळी, चालू वर्तमान काळातलं हे वाक्य आहे. मग आता हे इथे सुद्धा आपण सुरुवातीला काय घेणार आहोत? मीसाठी आय, आहेसाठी आपण घेणार आहोत एम, आणि खेळत आहे म्हणजेच आपल्याला इथे क्रियापदाचं ING प्रत्यय असलेलं रूप घ्यावं लागते कंटिन्युअस टेन्समध्ये, चालू काळामध्ये. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? प्लेचं playing. I am playing cricket म्हणजेच मी क्रिकेट खेळत आहे. एम प्लेईंग म्हणजे मी क्रिकेट खेळत आहे, खेळण्याची क्रिया सुरू आहे म्हणून आपल्या प्लेला आपण ING लावलेला आहे इथे. आता नेक्स्ट बघा, मी क्रिकेट खेळत नाही आहे. बघा, नाही आहे म्हणजेच हे झालं नकारार्थी वाक्य. मग आता इथे आपण काय करणार? फक्त हे होकारार्थी होतं I am, नंतर आपण फक्त नॉट लावणार, म्हणजेच ते काय होणार? नकारार्थी वाक्य. म्हणजेच ते कसं येणार आहे? I am not playing cricket. नकारार्थी असल्यामुळे फक्त आपण काय घेतलं? नॉट घेतलं. I am not playing cricket. बघा, आता नेक्स्ट बघा, मी क्रिकेट खेळत आहे का? बघा, आता हे पण हा प्रश्न आहे, हा पण चालू काळातील वर्तमान काळातील प्रश्न आहे. मग आता हा प्रश्न कसा विचारणार? तर इथे सुद्धा आपण हेल्पिंग व्हर्ब सुरुवातीला वापरणार आहोत चालू काळामध्ये जे वापरलं ते एम, is, R यापैकी. मग आयसाठी आपण एम वापरतो, म्हणून या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार? एमने. एम I playing, कारण चालू काळ आहे म्हणून आपण काय घेतोय? प्लेईंग घेतोय. Am I playing cricket? बघा, इथे लक्षात आलं असेल तुमचं की I am playing cricket. आपण इथे काय केलं? फक्त अदलाबदल केली. Am I playing cricket? Sorry, इथे क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. Am I playing cricket? Me cricket खेळत आहे का? आणि विधानार्थी वाक्याला आपण काय केलं? फक्त I am playing cricket, अदलाबदल केली, Am I playing cricket, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, मी क्रिकेट खेळत नाही आहे का? नाही आहे का म्हणजेच हे नकारार्थी वाक्य प्रश्न आहे. आता इथे फक्त आपल्याला वरप्रमाणेच आपण काय केलं आहे, जे सहाय्यकारी क्रियापद असते त्याला आपल्याला काय करायचं आहे? इथे नकारार्थी बनवायचं आहे. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? Am I not playing cricket?
बघा, तुमच्या आता हळूहळू लक्षात यायला लागेल. Am I not playing cricket? आपण नकारार्थी असल्यामुळे फक्त इथे नॉट म्हणजेच नाहीचा उपयोग हा केलेला आहे अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, मी क्रिकेट खेळलो आहे. बघा, खेळलो आहे म्हणजेच हा पूर्ण काळ झाला, खेळण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजेच हे पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये मग आपण हॅव किंवा हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरतो. मीसाठी तर आपण इथे आयच वापरणार आहोत आणि हॅव वापरतो, हे लक्षात घ्यायचं. पूर्ण काळ, वर्तमान काळ पूर्ण आहे म्हणून आपण इथे हॅव वापरलं, कर्ता आय आहे म्हणून हॅव वापरलं. नंतर प्लेड क्रियापद जे असते त्याचं तिसरं रूप वापरलं जाते, I have played cricket. बघा, अशा प्रकारे हे पूर्ण वर्तमान काळातलं वाक्य आहे. खेळण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे, त्यावेळेस आपण हॅव किंवा हॅजचा वापर करतो आणि क्रियापदाचं तिसरं रूप वापरतो, म्हणून इथे have played असं आलेलं आहे, म्हणजेच I have played cricket अशा प्रकारे. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, मी क्रिकेट खेळलेलो नाही. बघा, इथे आहे इथे नाही, म्हणजेच हे आहे नकारार्थी वाक्य. नकारार्थी वाक्यात फक्त आपल्याला काय करायचं आहे की सहाय्यकारी क्रियापदानंतर फक्त नॉट लावायचं आहे. म्हणून आपण इथे कसं घेणार आहोत, I have not घेतलं तरी चालेल किंवा I haven't असं घेतलं तरी चालेल. प्लेड क्रिकेट. बघा, अशा प्रकारे मग हे सेंटेन्स इथे तयार झालेलं आहे. I haven't played cricket, me cricket खेळलेलो नाही. आता बघा नेक्स्ट, मी क्रिकेट खेळलो आहे का? बघा, प्रश्न विचारलेला आहे, तो पूर्ण काळातला प्रश्न विचारलेला आहे इथे, मी क्रिकेट खेळलो आहे का? मग आता हे कसं तयार करणार तुम्ही? इथे आपल्याला सुरुवात कशाने करावी लागणार? जे काही सहाय्यकारी क्रियापद असेल पूर्ण काळातलं ते आहे हॅव, कारण आय नंतर हॅव येते, म्हणून आपण इथे सुरुवात कशाने करणार आहोत? हॅव या सहाय्यकारी क्रियापद. Have I, बघा तुमच्या लक्षात आलं असेल इथे जे घेतलेलं I have played cricket त्याची फक्त have I अदलाबदल करायची आहे तुम्हाला. Have I played cricket अशा प्रकारे प्रश्न इथे तयार झालेला आहे. आता बघा इथे हा होकारार्थी प्रश्न तयार झालेला आहे. Have I played cricket, me cricket खेळलो आहे का? म्हणजेच इथे आपण जे विधानार्थी वाक्य तयार केलं I have played cricket, यामध्ये फक्त आपण इथे अदलाबदल केलेली आहे. Have I same जी रचना आहे ती बाकीची सेम, फक्त इथे अदलाबदल झालेली आहे. आता इथे बघा नेक्स्ट, मी क्रिकेट खेळलो नाही आहे का, नाही आहे का, अशा प्रकारे म्हणजेच हा नकारार्थी प्रश्न इथे विचारलेला आहे. मग आता नकारार्थी प्रश्न विचारताना फक्त आपल्याला काय करायचं असते की नॉटचा उपयोग करायचा असतो. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, have I not played cricket. बघा फक्त नॉटचा उपयोग केला म्हणजे हा नकारार्थी प्रश्न मग इथे तयार होतो. शेवटी द्यायचा आहे क्वेश्चन मार्क. बघा, Have I not played cricket? Me cricket खेळलो नाही आहे का? अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आजच्या या भागामध्ये, या व्हिडिओमध्ये आपण 12 प्रकारच्या वाक्यरचना प्ले हे एकच क्रियापद वापरून आपण तयार केलेलं आहे. आता पुढच्या भागामध्ये आपण परत अशाच प्रकारच्या वेगळ्या प्रकारच्या वाक्यरचना प्ले या क्रियापदापासून बघणार आहोत. तेव्हा तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.